भाजपनं mumbai महापालिकेसाठी मराठी उमेदवार दिल्यानं आम्ही अपशकुन करणार नाही, uddhav thackeray आंसोबतच्या बैठकीनंतर किशोरी पेडणेकरांचं विधान. भाजपच्या Ritu तावडे mumbai च्या महापौर होणार, प्रदेशाध्यक्ष अमित साटम यांनी घोषणा केली. शिवसेनेचे Sanjay Ghadi उपमहापौर होणार, तर 11 तारखेला औपचारिक निवड. 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्यांच्या मतदानाला आता वेग. सकाळी 11:30 वाजेपर्यंत 23% मतदान. मतदारांच्या रांगा आता लांबू लागल्या. मालेगावच्या महापौरपदी इस्लाम पार्टीच्या शेख नसरीन बानो खालिद विजयी, तर बांगलादेश रोहिंग्यांच्या नावाखाली लोकांना तुरुंगात टाकलं, तोच मुद्दा पहिल्या महासभेत हाती घेणार, आसिफ शेख यांचा एल्गार. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांनी मतदान केलं. रोहित पवार, श्रीनिवास पवार, पार्थ पवार यांनी पहिल्या 2 तासातच मतदानाचा हक्क बजावला. कित्येक वर्षानंतर baramati तालुक्यात अजितदादांशिवाय मतदान होत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.